तेव्हा टेंडरची नियुक्ती केली होती का नव्हती, हा देखील महत्वाचा आहे. जेव्हा ती नियुक्ती करताना तेव्हा टेंडरची नियुक्ती केली होती का नव्हती, हा देखील महत्वाचा आहे. अधिनियम 2014 मधला नियम 9 प्रमाणे कारखान्याने इलेक्शन लागण्यापूर्वी एक वर्ष अगोदर कारखान्याच्या बायलॉ प्रमाणे नियम 6 असेल, नियम 9 असेल, 16 असेल, त्याप्रमाणे ते क्रियाशील 20 गुंठे आहे का 40 गुंठे आहे का, कोण शेतकरी ऊस घालतो का नाही घालतो, ते बायलॉ जे एक्झिस्टिंग असल्याप्रमाणे त्यांनी ड्राफ्ट मतदार यादी तयार करून द्यायची असते. ती मतदार यादी 4-4 हजार जर तुम्ही मतदार यादीमध्ये सभासदांच्या वारसाच्या नोंदी करणार नसाल तर ती आव्हानित केली गेली होती आणि नंतर मग त्याला स्कोपच राहिला नाही. हा मुद्दा महत्वाचा आहे. फक्त नफा तोटा अग्रीमेंट प्रमाणे काय होता आणि सीव्हीसी गाईडलाईन प्रमाणे टेंडर काढले होते का नव्हते काढले, जेव्हा ती नियुक्ती करताना तेव्हा टेंडरची नियुक्ती केली होती का नव्हती, हा देखील महत्वाचा आहे.
सभासद आलेच नाही तर पुन्हा सभासद करून घ्या. भोसले साहेब.
नाही, थांबा थांबा. अहो,
अहो, त्या वारसाने आलं पाहिजे, वारसाने दिलं पाहिजे.
माझ्या घरात एक चुलती वारस झालेली आहे, 10 वर्ष झाली मयत आहे, पण तिच्या नावावर कुणाच्या नावावर शेअर करायला शिल्लक जमीनच नाही आमची.
आम्हाला काय माहित नाही, त्या वारसाने मागणी करावी.
ती गेले 10 वर्ष झालं, 10 वर्ष कासाबाई भगवान बेलदार ती माझी चुलती मयत झाली, घरात शिल्लक नाही.
हे बघा, ऐका भोसले साहेब, तुम्हाला माहिती आहे, आम्ही तुमचा सन्मान करतो, पण एक गोष्ट लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.
कुणा नाव करणार आम्ही? जगाच्या करायचे का? ती कशीच राहणार?
आज या ठिकाणी श्रीमंत रामराजे साहेब आहेत, आमदार दीपकराव चव्हाण आहेत, रघुनाथ राजे आहेत, चेअरमन. अहो, हे आम्हालाही माहिती आहे, तुम्ही काय सांगताय? आम्ही काही संस्था चालवतोय का? तुम्ही संस्था चालवता, तुमच्या संस्थेमध्ये मयत सभासद नाही असं तुम्ही सांगा. आहेत का नाही सोसायटीत? मग अहो, काहीतरी ओव्हरटेक भाव करण्यात अर्थ नाही भोसले साहेब, तुम्ही चुकीचा भाव करू नका.
सगळीकडे आहे.
काहीतरी सांगू नका बाबा.
तुमच्या सोसायटीत नाही म्हणून
बाबा बोला, त्यांचं काय ऐकताय?
त्याची जबाबदारी नाही का त्या माणसाची?
त्या शेतकऱ्याची जबाबदारी आहे किंवा त्या मयत वारसाची जबाबदारी आहे, आपली जबाबदारी नाही ती.
हे बघा, तुम्ही
आपले पत्र त्याचं फक्त काम आहे.
सभासदांचं तुम्ही चुकीचं सांगताय, हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण कारखाना चालवायला देत असताना आपला आणि श्रीराम जव्हार ही भागीदारी आपण केलेली आहे. आपण हा चालवायला दिला नाही, भागीदारी तत्वावर चालतो, एखाद्या वेळेला करण्याची कल्पना नका. दुसरी गोष्ट, आपण त्याचं डिस्टिलरी आणि कारखान्याचं भाडं आपण 4.5 कोटी रुपये ठरवलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला FRP पेक्षा अधिक भाव पाहिजे. श्रीरामला फायदा करून त्याच्यावरती टॅक्स भरावा लागतो.
पैसे कोणाला मिळायला पाहिजे? सभासदाला मिळायला पाहिजे. त्यानुसार तो भाडे करार आहे. आणि त्याचबरोबर आमची जी येणी देणी आहे ती ह्या संपूर्ण 15 वर्षाच्या करारामध्ये ही संपूर्ण शून्य झाली पाहिजे, अशा प्रकारच्या त्या ठिकाणी तरतूद करण्यात आली. 15 वर्षांनी ते जातील त्यावेळेला श्रीराम कारखान्यावरती एक रुपयाचं सुद्धा त्यांचं घेणं देणं किंवा कुणाचंच घेणं देणं राहणार नाही, अशा प्रकारचा कॅश फ्लो त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. हा विषय क्लिअर झाला? भोसले साहेब, झाला का क्लिअर? त्या ठिकाणी श्रीरामला फायदा करायला करार केलेला नाही. कुणाचा फायदा करायला केलाय? हा कुणाचा केलाय? कामगारांचा का आमचा करायला केलाय?
सभासद आणि कामगार.
तर तेच म्हणतात सभासद आणि कामगार. दुसरा मुद्दा असा आहे, एक तर तुम्ही जे म्हणताय भोसले साहेब की तुम्ही मयत सभासदांची नावच काढून टाका, मतदार यादीतून ती कमी झाली, भाग भांडवलाच्या यादीमध्ये ती कधीच कमी होऊ शकत नाही. दोन यादी आहेत. मतदार यादी म्हणजे शेअर होल्डर्सची यादी नव्हे, ती मतदार यादी झाली. त्याच्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं, त्याच्यावरती काही कमी झाली वाढली, तो मतदार यादीमध्ये झाला. भाग भांडवलदारांची यादी आहे, त्याच्यामध्ये तुमचा शेअर अपूर्ण जरी असला तरी नाव त्यांचं भाग भांडवलदारांच्या यादीमध्ये राहणार, अपूर्ण म्हणून पुन्हा शेरा पडणार. आता त्या ठिकाणी त्यांचा जो मुद्दा होता की अनेकांची भाग भांडवल त्या ठिकाणी पूर्ण नाही, वस्तुस्थिती आहे. ही आज आहे का? अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे. आणि याच्याकरता आपण कधीही कुठल्याही निवडणुकीमध्ये केवळ शेअर्स अपूर्ण आहे म्हणून त्याचं नाव बाजूला काढलेलं नाही. हे बरोबर आहे का चुकीचं आहे डॉक्टर?
कलेक्टरच्या आदेशाप्रमाणे येतील.
1000चा शेअर असला तर
आणि आता शासनानेच निर्णय घेतलाय की भाग भांडवल जरी अपूर्ण असलं तरी त्याचा मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी राहणार. हा शासनाने घेतलेला निर्णय.
अहो, 10 रुपये सभासद विकास सोसायटीला 10 रुपये.
ह्याच्यानंतरचा जो विषय आहे की मयत सभासद जे असतील त्यांच्या वारसांच्या नोंदी, ही जबाबदारी भोसले कोणाची जबाबदारी? आमची जबाबदारी आहे, पण माहिती कोणी द्यायची आम्हाला?
सभासदांनी दिलं पाहिजे, आलं पाहिजे.
त्या त्या वारसानी.
आलं पाहिजे.
माहिती कोणी द्यायची?
त्या वारसाने दिली पाहिजे, त्या वारसानी.
हे तुम्ही क्लिअर करत नाही. तुम्ही ज्यावेळेला आरोप करता त्यावेळेला हे क्लिअर पाहिजे. हे काय आरोप नाही करत?
त्या वारसाने द्यायची आम्हाला.
तुम्ही द्या. हे चुकीचं जे सांगताय की कारखान्याची जबाबदारी निश्चित आहे. तुम्ही आमच्याकडे कागदपत्र द्या. आम्ही काही घरी जाऊन कुणाला विचारू शकत नाही. डॉक्टरांनी सांगितलं त्याप्रमाणे तुमच्या घरी अशी दुःखद घटना घडली आहे का, आपण नाही विचारू शकत. आणि मला केवळ सहकारातलं नव्हे, कॉर्पोरेटचे तुम्हाला सांगतो की आपल्याला माहिती द्यावी लागते की हा शेअर होल्डर मयत आहे, त्याचा मी नॉमिनी आहे, माझी केवायसी द्यावी लागते, त्यावेळेला माझी तिथून नोंद होते.
आहे का नाही?
बँकेत खातं असलं तर तसं लागते.
नाही, आम्ही आमच्या सुमोटो करायचं, सुमोटो करायचं का?
आपल्याला का तसा अधिकार आहे?
सिस्टीम प्रमाणेच करावं लागणार आहे, सुमोटो हे करता येत नाही. आणि सिस्टम प्रमाणे 2002 पासून तुम्ही एक इथं उभं राहून कुणी सांगा की आम्ही कालच्या मीटिंग पर्यंत की आम्ही वारसाची नोंद करायचं कुणाला अडवलेलं आहे, एकही कोणी सांगा. डॉक्टर साहेब सांगू शकतात की एक केस सांगायची की रितसर कागदपत्र आहे आणि त्या ठिकाणी आम्ही त्याची नोंद करायला अडवलेला आहे. रितसर कागदपत्र आहेत आणि आम्ही त्याला सभासद म्हणून घ्यायला नाकारलेला आहे. साहेब केवळ एका मीटिंगमध्ये आपला वाद होतो की याला करू नका, आपण म्हणतो आपल्याला भाग भांडवल मिळते, कशासाठी तुम्ही थांबवताय, तू काय त्याला सभासद? आपण कुणालाच अडवलेला नाही. आणि 2002 पासून आज तागायत आम्ही एकही कुसळी सभासद केलेला नाही.
मुळात बाबा आता कुसळी सभासद राहिलाच नाही,
आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, रामराजांच्या कृपेमुळे आता कुसळी सभासद राहिलेला नाही.
राहिलेलाच नाही, त्यावर विषयच येत नाही.
ज्या भागामध्ये जे सभासद होते ते त्यांचाही ऊस आता येतो. त्यामुळं कुसळी सभासद हा विषय फलटण तालुक्यातून नामशेष झालेला आहे. त्यामुळे बोगस सभासद करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि कारखाना कोणी काढला, ज्याप्रमाणे आम्ही पुढे चाललोय, कशासाठी आम्ही करणार, करण्याची आवश्यकताच नाही आहे. कारखाना चांगला चालावा एवढाच त्याच्यामध्ये आमच्या सर्वांची सद्भावना. मी कित्येक वेळा त्या ठिकाणी सांगतो, या कारखाना डॉक्टर तुम्ही संचालक मंडळ जुन्यातले सगळे त्याला साक्षीदार आहेत, मला वाटतं काका सुद्धा होती की आता हे काय आमच्या त्याने चालत नाही. आम्हाला सल्ला काय मिळाला की आता हे कुणी दिला काय दिला मी सांगणार नाही, आता तुम्ही हे लिक्विडेशन मध्ये काढा आणि मग परत घ्या, लिक्विडेशन मध्ये काढा आणि परत घ्या. रामराजे एकमेव म्हणाले, आजोबांनी काढलेला कारखाना आहे, शिवाजींनी काढलेला कारखाना आहे, मी असेपर्यंत माझ्यावरती मी काय तो ब्लेम येऊन देणार नाही. लिक्विडेशन मध्ये काढला म्हणजे आता तुम्ही सांगितलं फोटो नाही, एवढी तुमची त्यावरती प्रतिक्रिया आहे, त्याही करता दिलगिरी व्यक्त करतो. पण ती प्रतिक्रिया मग काय आली असते? महाराज साहेबांनी काढला आणि लिक्विडेशन मध्ये नातवाने काढला, काही झालं तरी चालवा. आणि मग तो निर्णय झाल्यानंतर कसं त्यांना जवार भेटलं हे ते सांगतो. चालता चालता भेटले ते आणि तिथं त्यांच्याबरोबर चर्चा झाली. आणि सहकारामधला हा पहिला प्रयोग आहे की दोन सहकारी साखर कारखाने एकत्र येऊन त्या ठिकाणी आज काम करत आहेत.
तुम्ही नीट लक्षात घ्या, सहकारी कारखान्याबरोबर आपण पार्टनरशिप केली आहे, खाजगी बरोबर केलेली नाही. हे लक्षात घ्यायची आवश्यकता आहे ना. खाजगी बरोबर तुम्ही देवाणघेवाण कराल, माझा जास्ती फायदा बघाल. इथं दोन सहकारी साखर कारखाना, एक सक्षम सहकारी साखर कारखाना आपल्या बरोबर आला आणि आपण पार्टनरशिप एकत्रित करून त्या ठिकाणी आजपर्यंत आपली वाटचाल. आम्ही ज्या वेळेला आलो त्यावेळेला कारखाना कितीचा होता? 2,500 टनाचा होता. दत्तोबा, तुम्ही आता वाहतूक करताय, कितीने चालत होता?
1800.
लायसन अडीचचं होतं, अडीचचं केलं होतं, का अडीच मी कधी चालला नाही? आता त्या वेळेपासून आम्ही काही सुधारणा करायचा प्रयत्न केला, त्या फार अपुऱ्या पडल्या. तेवढ्या आमच्याकडं निधी, तेवढा आम्हाला निधी उपलब्ध करणं, उभा करणं शक्य नव्हतं. त्यामुळे जव्हारच्या माध्यमातून आपण हा निधी उपलब्ध केला, उभा केला. आज 5,000पर्यंत गेल्या वर्षी आपण गेलो का गेलो नाही? 5,000 वर्षापर्यंत आपण गेलो. चालू वर्षात त्यामध्ये अधिक कसं पुढे जाता येईल आणि 10,000पर्यंत हा कारखाना कसा नेता येईल, अशा दृष्टीने आज आपण प्रयत्न करतो. त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. कारखाना कोणाच्या ताब्यात आहे याहीपेक्षा हा कारखाना हा तुमचा आहे आणि हा 10,000चा ज्या वेळेला होतो त्यावेळेला या कारखान्याचं खऱ्या अर्थाने तुम्हाला त्याचा फायदा होता. कारखाना वाढतो, तुम्ही आता सारखेच तक्रारी करता, 5,000 करून सुद्धा तुमचा ऊस आम्ही वेळेवर आणू शकत नाही. वस्तुस्थिती आहे का नाही? खरं आहे की आम्ही कबूल करतोय ना की 5,000 करून सुद्धा या ठिकाणी आपण योग्य न्याय आपल्या ऊस उत्पादकांना देऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. त्याकरता सक्षम त्या ठिकाणी प्रोग्राम राबवणे आणि त्याचबरोबर 10,000चा जर केला तर त्या ठिकाणी कुणाचाही ऊस त्या ठिकाणी आणण्यासाठी अडचणी येणार नाहीत. पण हे करत असताना मला तुम्हाला विनंती करायची आहे, अडसाली ऊस मात्र कमी झाला पाहिजे, तरच कारखाने टिकणार आहेत. कारखाने 2 महिने चालवण्यासाठी कारखाने नसतात. 10,000चा करा, 15,000चा करा, 20,000चा करा, 2 महिन्यात कारखाना बंद करा, असं होऊ शकत नाही. कारखाना सक्षम चालवायला किमान तो 150 दिवस तरी तो चालला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून अडसाली ऊसाबरोबरच सुरू ऊस असेल, सुरू हंगामी ऊस असेल, ह्याही ऊसाची आपल्याला त्या ठिकाणी लागण करावी लागणार, तरच या ठिकाणी सर्व शक्य होणार आणि तरच तुम्हाला योग्य त्या ठिकाणी भाव सुद्धा मिळणार आहे, योग्य तुम्हाला त्या ठिकाणी ऊसाच्या दरापेक्षा योग्य वेळेत ऊस जाणार आहे. आणि हे पुढे जाऊन सांगतो की जे ऊस उशिरा पूर्व हंगामी हंगामी ऊस ते करतील, एक वर्षाचा ऊस करतील, त्यांना वेगळं अनुदान देण्याच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला विचार करतात. कारण तुमचा ऊस उशिरा येणार आहे, तर त्याकरता वेगळं अनुदान सुद्धा आपल्याला देता येईल. अनेक कारखान्यामध्ये ते केलं जातं, परंतु केन डेव्हलपमेंट हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे आणि तो प्रभावीपणे जर आपण राबवला तरच हा कारखाना योग्य रीतीने चालू शकणार.
ऊस विकास हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. दुर्दैवाने त्याकडे आपल्याला फार लक्ष देता आलं नव्हतं. गेल्या 3 वर्षापासून आपण प्रयत्न करतोय, पण अजून त्याला पाहिजे तशा प्रमाणात आपल्याकडून सुद्धा त्याला प्रतिसाद मिळत नाही. तो मिळावा ही मला आपल्या सर्वांना विनंती करायची. काहीतरी शेतकरी आमच्या फक्त व्हाईस चेअरमननी त्याच्यामध्ये भाग घेतला, 100 टन ऊस त्यांनी त्या ठिकाणी काढून दाखवला. त्याच्यामध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त सभासदांनी भाग घ्यावा अशी मला आपल्याला विनंती करायची आहे. हा कारखान्याची निवडणूक पुढं का गेली वगैरे यावरती चर्चा झालेली आहे. माझी तर असं म्हणणं आहे की तुम्ही निवडणूक लवकरात लवकर होऊ दे. जे काही निर्णय व्हायचा निवडणुकीत तुम्ही मंडळी घेणार आहात तो आम्हाला मान्य असेल, त्यात काय अडचण?
भोसले साहेब डिक्लेअर करा, भोसले साहेब डिक्लेअर करा, डिक्लेअर करा, माघारी घेतोय म्हणून. घ्या शब्द द्या, शब्द द्या.
अहो, आणि या कोर्ट कचेऱ्याचा आमचा आम्ही आल्यापासून पहिला अनुभव आणि हायकोर्टातल्या वकिलांचे त्यांचे खर्च हे अनावश्यक आपल्या सगळ्यांवरती पडणारे बोजे आहेत, त्याची काही आवश्यकता नाही.
जाऊ की सभासदा पुढे जाऊ की एक बार घ्या.
आणि अहो भोसले साहेब, चालवताना आपल्याला सगळ्यांना मिळूनच चालवावं लागेल का तुमचा ऊस मागं ठेवून त्या ठिकाणी माझ्या एकट्याचा उसावर कारखाना चालणार? सर्वांचा ऊस घेतला तर चालणार आहे. आणि ज्या दिवशी कारखान्यात पाऊल ठेवलं कधी राजकारण कारखान्याच्या माध्यमातून केले गेलं?
अजिबात नाही.
पुणे सांगा कारखान्याच्या माध्यमातून राजकारण आणि सहकार क्षेत्रामध्ये राजकारण करण्याचे दिवस संपलेले, कृपया लक्षात घ्या. कामगारांनी लक्षात घ्या, संचालक मंडळांनी लक्षात घ्या, तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. इथून पुढे कुणाचा व्यक्तीचा फायदा होणं शक्य नाही. इथं समूहाचा फायदा होण्याच्या दृष्टीने ही सहकारी संस्था आहे, त्याचा तो प्रमुख उद्देश आहे. तो प्रमुख उद्देश ठेवूनच आपल्याला इथून पुढच्या काळात सहकारी संस्थांच्या माध्यमातून काम करावं लागेल. अन्यथा आपल्या पुढे पुष्कळशी आव्हान आहेत. अनेक खाजगी कारखाने आपल्या समोर आहेत. साखरवाडीचं फार मोठं आव्हान डॉक्टर साहेब आपल्या समोर आहे आणि ह्या आव्हानाला जर तोंड द्यायचं असेल तर त्याप्रमाणेच आपल्याला सुद्धा आपला कारखाना अत्यंत व्यावसायिक दृष्ट्या आपल्याला सुद्धा चालवावा लागेल. त्याच वेळेला आपल्या कारखान्यातून मध्ये सुद्धा आपल्याला योग्य भाव हा मिळू शकेल. आणि त्याकरता जाता जाता एकच सांगतो, पूर्वी शिवाजीराजे चेअरमन असतानाही मी हा कारखाना पाहिला. त्यावेळेला कामगारामध्ये आणि सभासदामध्ये जी या कारखान्याविषयी आत्मीयता होती, काय झालं तरी माझा ऊस मी श्रीरामला देणार, काय दर द्यायचा नाही, ही जी आत्मीयता होती, आज ती आत्मीयता सहकार क्षेत्रामध्ये कुठेही दिसून येत नाही. ती निर्माण झाल्याशिवाय कुठलाही सहकार टिकू शकत नाही. फायद्यासाठी सहकार, आणि ज्यावेळेला त्या ठिकाणी कमी असेल त्यावेळेला माझा जिथं जास्त असेल तिथं. हे कुठंतरी बदललं पाहिजे. आत्मीयता जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत कुठलीही सरकारी संस्था त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे चालू शकत नाही, हे मात्र लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. अर्थात ती आत्मीयता निर्माण तुम्हीच दूर केली अशातला भाग नाही. त्याला व्यासपीठावरील किंवा कारखाना चालवणारे सुद्धा तेवढे जबाबदार आहे. ती आत्मीयता मात्र आपल्याला निर्माण केली पाहिजे. ही संस्था आपली आहे, एकमेव सहकारी साखर कारखाना ह्या संपूर्ण परिसरात. अहो, तो जर नसेल तर फार मोठी अडचण होईल. म्हणजे मला काही खाजगीबद्दल काही चुकीचं बोलायचं नाही, परंतु नक्कीच मोठी अडचण होईल. तिथं तुम्ही वाटेल तसा प्रश्न विचारू शकता. कुठल्या कारखान्याच्या सभेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारता येतील? नाही, तुम्हाला संबंधच नाही ना. तुम्ही हाय कोण? तुम्ही ऊस उत्पादक आहात, ठीक आहे, ऊस झाला, संपला विषय तुमचा. तुम्ही काय सभासद आहे काय? इथं तुमचा एक जरी शेअर असला तरी तेवढीच किंमत, 100 शेअर जरी असले तरी तेवढीच किंमत. त्याच्यामध्ये काय फरक हे आपल्याला विसरता येणार नाही. डॉक्टरांनी सांगितलं, जाता जाता तीच मी विनंती करतो, ज्यांच्या कुणाचे घराण्यामध्ये दुर्दैवाने काही मयत झाले असतील त्यांनी रीतसर कागद द्यावी. ज्या दिवशी देतील पुढच्या मिटिंगला घेऊन त्या ठिकाणी ते मंजूर केले जातील. यामध्ये कुठेही अपवाद केला जाणार नाही हे स्पष्टपणे जाहीरपणे या ठिकाणी मी सांगतो. परंतु त्याचबरोबर आपण आपल्या शेअरची पूर्तता जी शासनाच्या धोरणाप्रमाणे 15,000 तुम्हीच मिटिंगमध्ये मान्य केलेली आहे ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावे एवढीच विनंती करतो. कारण अनुभव असा आहे, ऊसातून कापायला गेलो की ऊसच दुसरीकडे जातो.
बाबा असं करा.